आमचा अनेक लोकांचे त्या ठिकाणी उमेदवारी घोषित झाल्यापासून आम्हाला निरोप येत आहेत. मी आपल्या सर्वांना या ठिकाणी जाहीर सांगू इच्छितो की दोन हजार एकोणीसला आम्ही निवडणूक लढलो, अल्पशा मतानं त्या ठिकाणी जरी पराभव माझा झाला असेल, परंतु मागच्या सप्टेंबर महिन्यामध्ये आदरणीय दादांनी सांगितलं की ही निवडणूक आपल्याला लढायची आहे, ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी सुटणार आहे आणि आपल्याला त्या दृष्टीनं प्रयत्न करायचे आहेत. म्हणून अनेक दिवसापासून प्रयत्न करत असताना मला पुढं दादांना केलं होतं, मला दादांनी सांगितलं होतं की तुम्हाला निवडणूक लढायची आहे. आता दादांना सांगितलं की थांबायचं आहे. एक नेत्याचा आदेश आहे, तो आदेश शिरसावंत त्या ठिकाणी मानून ते निर्णय आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि दादांनी आपल्याला पुढं केलेलं आहे आणि दादांनी सांगितलेलं आहे थांबायला. आता राहिला आपल्या भविष्याचा विषय, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आदरणीय दादा असतील, हे आपल्या भविष्याचा त्या ठिकाणी विचार करणार आहेत आणि आपल्याला त्यांच्या माध्यमातून जी संधी त्यांच्या माध्यमातून मिळेल त्या संधीचा स्वीकार करून आपल्याला या जिल्ह्यासाठी काम करायचं आहे. मित्रो, आणि या ठिकाणी जमलेल्या माझ्या सर्व वडीलधारी मंडळी, सर्व मित्र परिवार, सर्व माता भगिनी, एक आपल्याला संधी त्या ठिकाणी दिलेली आहे. एक निष्कलंक व्यक्तिमत्व महादेवरावजी जानकर साहेब आहेत, त्यांना त्या ठिकाणी आपल्याला निवडून द्यायचं आहे. आपल्या सर्व या ठिकाणी निर्धार करायचा आहे. चौदा जानेवारीला महायुतीच्या नेत्यांनी जे आपल्याला संकल्प दिला होता, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, त्यावेळेस parbhaniमध्ये झालेल्या कार्यक्रमामध्ये आम्ही सर्व महायुतीचे नेते मंडळी जमलो होतो, सर्व प्रमुख कार्यकर्ते जमलो होतो. आपण चौदा तारखेला संकल्प केलेला आहे, चौदा तारखेला निर्धार केलेला आहे की महायुतीचा जो कोणी उमेदवार येईल त्या ठिकाणी त्याला आपण निवडून देऊ, त्याचं काम प्रामाणिकपणानं करू. आज महादेवराव जानकर बाहेरचे जरी असले, अनेक टीका टिप्पणी त्यांच्यावर होत आहे. मी आपल्याला एकच उदाहरण या ठिकाणी देऊ. जम्मू काश्मीरहून माणूस महाराष्ट्रात येतो आणि वर्ध्यासारख्या ठिकाणी निवडून जातो. आज mahadev jankar महाराष्ट्रातले, महाराष्ट्रातल्या बाहेरचे नाहीयेत आणि त्यांचा या ठिकाणी आमदार आहे, त्यांच्या पक्षाचा या ठिकाणी आमदार आहे. म्हणून याचा सर्व बाबींचा आपण त्या ठिकाणी स्वीकार केला पाहिजे आणि आपण या ठिकाणाहून जात असताना एक निर्धार केला पाहिजे. आपण आपल्या नेत्यांच्या समोर एक संकल्प केला पाहिजे की उमेदवार mahadev jankar नसून उमेदवार तुम्ही मी स्वतः आहे. आणि यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना असेल, मित्र पक्षाचे आपले सर्व घटक पक्ष असतील, आपण सर्वांनी निर्धार करायचा, या ठिकाणी वचन घ्यायचं आहे की येणाऱ्या सव्वीस तारखेला जीवाचं रान करून आपला अहोरात्र प्रयत्न करून परिवर्तनाच्या निमित्ताने, परिवर्तनाच्या माध्यमातून या ठिकाणी महादेवराव जानकर साहेबासारख्या निष्कलंक व्यक्तिमत्वाला, वेल एज्युकेटेड व्यक्तिमत्वाला आपला parbhaniचा खासदार म्हणून त्या ठिकाणी संसदेमध्ये पाठवायचा आहे. हा निर्धार, हा निश्चय या ठिकाणी आपल्या सर्वांना करायचा आहे आणि तो करून आज या ठिकाणी आपल्या सर्वांना जायचं आहे. एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना बोलतो.